बघा, आपण सगळे शेतकऱ्याचे लेकर आहोत. मी सुद्धा एक शेतकऱ्याचं लेकर आहे, म्हणून मी सुद्धा तुमच्या छायेत वाढलेलो आहोत, तुमच्याच छायेखाली शिकलो आहोत. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांची व्यथा मी आपल्या समोर मांडत आहे. उठा जागे हो रे आता, स्मरण करा रे पंढरीनाथा. साधू संत सुद्धा सांगतात की उठा जागा हो रे आता, गरज आहे, झोपण्याची गरज नाही आता. आपल्याला या.
आंदोलनाला हो साहेब, आंदोलनाला या.
कोरोना सर तुम्ही आंदोलनाला या.
आंदोलनाला हो साहेब, आंदोलनाला या.
पालक मुख्यमंत्री दादा आंदोलनाला या.
आंदोलनाला या.
अहो संदीप भुमरे साहेब तुम्ही
आंदोलनाला या.
माननीय संदीप भुमरे साहेब आंदोलनाला या.
आंदोलनाला हो साहेब, आंदोलनाला या.
आंदोलनाला या.
आंदोलनाला
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.